आमदार वळसे साहेबांचे जिवलग सहकारी देवदत्त निकम आज ते वळसे साहेबांसोबत नाहीत, पवार साहेबांच्या सोबत आहेत. पवार साहेबांच्या निष्ठेच्या आडून विधानसभेची तयारी सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला?
आता मी निकम साहेबांच्या बद्दल बोलण्याबद्दल जे काय बोलायला पाहिजे किंवा न पाहिजे याच्यावर मला बी असं वाटतं की निकम साहेब सारखा देवदत्त निकम साहेब सुद्धा वळसे पाटील साहेबांच्या बरोबर होते. अनेक वर्ष, आज आम्ही पंधरा वर्ष या मतदारसंघाला जोडलं गेलोय. मी कारखान्याचे चेअरमन म्हणून निकम साहेबांना पाहिलं, मार्केट कमिटीचे सभापती म्हणून मी पाहिलं. गेली दहा वर्ष मी त्यांचा वाढदिवस असला का मी स्वतः, आम्ही कार्यकर्ते, आमचे संजू शेठ चौधरी ते खासदारकीला उभे असताना आम्ही एक आर्थिक मदतीतून सुद्धा त्यांना मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. त्यांच्यावर आमची खूप मोठी श्रद्धा होती. पण ती श्रद्धा असताना अचानक त्यांनी मार्केट कमिटीच्या एका छोट्याशा इलेक्शनसाठी एखाद्या माणसाला मोठं करत असताना मला असं वाटतं एखाद्या वेळेस थांबायला सांगितलं की तू आता इथं उभा राहा दिवसभर किंवा तासभर इथं उभा राहा, तर त्यांनी उभं राहिलं पाहिजे. त्यांनी वेगळी वेगळे पाऊल उचलून त्यांनी त्या ठिकाणी स्वतः उमेदवारी भरून ते निवडून आले. लोकांमध्ये त्यांचा संपर्क होता, ते निवडून आले. ही गोष्ट खरी आहे. पण जरी निवडून आले असले तरी मला असं वाटतं की त्यांनी ज्यावेळेस थांबायला सांगितलं त्यावेळेस ती परीक्षा असते आयुष्यातली, ती परीक्षा त्यांनी थांबले असते तर हा प्रश्न आला नसता. आणि त्यानंतर त्यांनी आज जो काही वेगळा पवित्रा घेतला आमदारकीच्या नियोजनाचा, कदाचित ते साहेबांबद्दल कधी बोलत नव्हते, परंतु ही राजकीय परिस्थितीचा विषय पाहून त्यांनी आता हा विषय घेतलाय. तो विषय घेत असताना त्यांच्याबद्दल एवढी जो काही जनतेमध्ये विषय आहे, त्यांनी जी काही कामं केली असतील, लोकांमध्ये डीपीचा प्रश्न असेल, छोटी मोठी कामं आमच्या एकोणचाळीस गावामध्ये केली असतील, ती सगळी कामं नामदार वळसे पाटील साहेबांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं, त्यांचा आशीर्वाद होता. सगळे एम एस सी बीचे अधिकारी असतील, तुमचे तालुक्यातले जेवढे जेवढे पदा जेवढ्या जेवढ्या संस्था असतील त्याच्यावर वर्चस्व असल्यामुळं, नामदार साहेबांनी सांगितल्यामुळं निकम साहेबांना ही कामं करता आली. आज तेच या साहेबांच्या विरोधामध्ये उभे टाकलेत. ही गोष्ट जनतेला एवढीशी मनाला पटत नाही. परंतु आता शेवटी काय होतंय ते आम्ही पाहत राहू. शेवटी जनता ठरवणारी आहे काय करायचं ते.
बाजार समितीला देवदत्त निकम यांना उमेदवारी दिली नाही तरी देवदत्त निकम विजयी झाले. आता पवार साहेबांच्या आसऱ्याने देवदत्त निकम विधानसभेत जाण्याचा प्रयत्न करतायत. जर दिलीपराव वळसे आणि देवदत्त निकम यांचा दुरंगी सामना झाला तर आंबेगावचा आमदार कोण होईल?
एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर आंबेगाव शिरूरचा आमदार हे नामदार दिलीपराव वळसे पाटीलच होतील, यात कुठलीही मला शंका वाटत नाही. कारण का कितीही एखादं पात्र बदलून, एखादी भूमिका बदल बदलून आपण स्वतः उभं राहण्याचा प्रयत्न केला तर ती मला वाटतं शेवटच्या टप्प्यापर्यंत आता थोडंसं बरं वाटतंय, लोकांना बोलण्यासाठी चर्चा करण्यासाठी बरं वाटतंय, परंतु तसं होत नसतं. शेवटी लोक ही न्यायाच्या बाजूने जातील आणि नामदार वळसे पाटील साहेबांना विजयी करतील असा माझा विश्वास आहे.